नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर मग आता आपण ब्लॉगला सुरुवात करणार आहेत. आता आता खूप थंडी पडायला लागलेली आहे, तर म्हटलं चला लाडू करायला सुरुवात. कोणी लाडू पिठीचे करतं, कोणी तुपाचे, गावरानी तुपाचे पिठीचे, कोणी उडदाच्या डाळीचे, कोणी मेथीचे. तर आपण मेथीचे लाडू करून घेणार आहेत. पाचशे ग्रॅम मेथीचे लाडू मी कशा पद्धतीने करते, किती साहित्य टाकते ते तुम्हाला दाखवते. चला तर मग पाहूया आपण मेथीचे लाडूचं साहित्य. हे बघा, पाचशे ग्रॅम मेथी घेतलेली आहे, दोन तेल तेलचे पाऊच घेतलेले आहेत एक एक किलोचे, एक एक किलो दोन किलो गूळ घेतलेला आहे, दोन किलो गहू घेतलेला आहे, एक किलो खारीक घेतलेली आहे, एक किलो खारीक घेतलेली आहे, हे बाकीची फोडली बाकीची राहिलेली, एक किलो खोबरं घेतलेलं आहे, दोनशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, दोनशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत, हे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. किती ग्रॅमचं आहे? दोनशे ग्रॅमचंच येते पण शिंगाड्याचं पीठ. हे तुम्हाला सांगते, डिंक घेतलेला आहे दोनशे ग्रॅम. हे बाकीच्या वस्तू दोन दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे आणि बाकीचं किलो किलो घेऊन घेतलेलं आहे. आणि जवसचं घेतलेलं आहे ते तिकडेच राहून गेलं, जवस आणलेलं आहे शंभर ग्रॅम. अशा पद्धतीने बघा सगळं साहित्य टाकून मस्त लाडू बनवावं लागतात. हे आता मी खारीक बारीक करून घेते, त्याच्यामधून बी काढून घेतो आहे आम्ही. बघा असे बी काढलेले आहेत बाकीचे, असे पूर्ण खारीक फोडायची आहेत. खोबरं मला चांगलं साफ करून पुसून पासून आणि मग त्याचं बारीक किस करायचं आहे. नंतर हे काजू बदाम सगळे फोडून घ्यायचे आहेत, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, डिंक तळून घ्यायचं आहे, तुम्हाला पुढे दाखवेनच मी. आता गहूचं दळण, गहू दळून घ्यायचं आहे. नंतर कोणी पीठ भाजून करतं, कोणी गहू भाजून करतं, मी पीठ भाजून करते. आणि आपली मेथी ही छान दळून घ्यायची. मी लाडू पुढचं साय पुढची करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल. चला तर हे बघा, मी सगळा डिंक तळून घेतलेला आहे, बघू शकता सगळा डिंक तळून घेतलेला आहे मी. हे पहा, छानसा असा डिंक तळून घेतलेला आहे. आपला गूळ बाय गुळात मस्त छान असा गूळ पूर्ण आपला पा याच्यात तेलात विरघळतोय. गूळ विरघळून घेते मी पूर्ण, बघा असं गूळ करून घेते मी. असं पूर्ण गूळ मोडून घ्यायचा आहे तेलामध्ये, मस्त पगळला की आपले छान असे लाडूमध्ये टाकून घ्यायचं आहे.
पूर्ण पीठ असं भाजून घेते मी थोडं थोडं. गहू भाजलेले होते पण पीठ पण थोडं भाजून. हा बघा, हा गूळ फोडून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. खोबरं किसून घेतलं, हे खारीकचं किसून घेतलेलं आहे. म्हणजे खारीक फोडून उन्हात वाळून मिक्सरमध्ये काढून घेतली. हे काजू बदाम आणि हे जवस आणि हे शिंगाड्याचं पीठ. आणि आता डिंक तळून घेते. कढई ठेवून घेतलेली पीठ मी गहू भाजून घेतलेले होते, पण मग परत मी थोडं पीठ पण भाजून घेते. आणि हे तेल घेतलेलं आहे दोन पाऊच, अजून लागेल तर घेतलं जाईल. तेल आपल्याला हे वापरायचं आहे चांगलं फॉर्च्यूनचं. सगळं डिंक असं तळून घ्यायचं आहे, मध्ये नाही तर कच्चा राहून जातो. छान असं फुलून घ्यायचं आहे. हे बघा गूळ आपण तेल टाकून घेऊ आता त्याच्यामध्ये. तेल टाकून घेते. सगळा गूळ चांगला मोडून घेते मी, म्हणजे असं पूर्ण पगळला की तेव्हा आपण पाक टाकून घ्यायचा आपला, म्हणजे पाक झाला. बघा मस्त पीठ भाजून घेतलेलं आहे मी, छानसं असं पीठ भाजून घेते तेल टाकून टाकून. हे सगळं पीठ असं भाजून घेते मी. हे बघा आपण पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. हे सगळं पीठ आपलं याचं जे बाकीचं लागेल तसं टाकेल मी सगळं पीठ. हे पहा डिंक तळून घेतलेला आहे, छान असा डिंक तळून घेतला. आता हे सगळं पीठ मिक्स करून देईल. हे आपण सगळे बघा काजू बदामचं टाकून घ्यायचं आहे. आपलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. हे बघा खोबरं बी टाकून घेतलेलं आहे पूर्ण खोबरं टाकून घेतलं. परत खारीचं टाकून घेतलेलं आहे. हे जवस टाकून घेतलेलं आहे.
आपण शिंगाड्याचं पीठ आणलंय ते टाकून देऊ. तुम्हाला जे जे वाटलं टाकायचं ते ते टाकू शकता, आपल्यावर येते. तुम्हाला जास्त गोड लागत असेल मेथी कमी टाकायची आणि मेथी कमी टाका ज्याच्या त्याच्या प्रमाणात. पण अर्धा किलो मेथीला दोन किलो गूळ, तीन पावशेर गहू, खूप छान असे लाडू होतात. शिंगाड्याचं पीठ आहे ओतून दिलेलं. हे आपला डिंक मागे बसली तो डिंक बघा पूर्ण चुरून घेतलेला आहे त्याला, मस्त तळून घेतला त्याला, डिंक तळून टाकून दिलेला आहे. हे आपलं खारी खोबरं जवस शिंगाड्याचं पीठ हे सगळं टाकून दिलेलं आहे. आपण गव्हाचं पीठ खाली भाजून टाकून दिलेलं होतं. हे बघा हे सगळं असं कागद आहो
काय
म्हटलं डिंक फुटत नाही का काय म्हटलं, मला वाटलं मला वाटलं डिंक चांगला तळला नाही का काय म्हटलं, छान झालेला आहे डिंक मला असं वाटलं. हे बघा आता आपलं मेथीचं पीठ टाकून घ्यायचं वरती. आपलं गुळ आणि तेल चांगलं झालेलं आहे. हे बघा छान असं, हे बघा असं पूर्ण बारीक असं होईपर्यंत करून घेतलेलं आहे. हे बघा पूर्ण मोडून घेतलेलं आहे छान, पूर्ण गुळ असं वितळून घ्यायचं आहे. बघा कसे धार, एक पण गाठ राहिलेली नाही त्याच्यामध्ये, पूर्ण असं छान झालेलं आहे.
बघा नाही बोला. काय
काय सांग?
आता लाडू बांधून घेऊ आपण. बघा तेल मिल गूळ व्यवस्थित टाकलेलं आहे. खूप छान असे लाडू झालेले आहेत आपले. बघा असे लाडू करून घ्यायचे आहेत सगळे. बघा आपले सगळे लाडू बांधले गेले. बघा सगळे लाडू बांधून घेतलेले. अशा पद्धतीने मेथीचे लाडू बांधून घेतलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले आमचे लाडू? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.